अपहरण व संशयित खुनाच्या आरोपावरून आदिवासी बांधव संतप्त, पोलीस कर्मचारी व पत्रकार जखमी. कळवण तालुक्यातील कळवण खुर्द येथे विठोबा गुलाब पवार या शेतमजुराच्या अपहरण व मारहाणीच्या प्रकारावरून ग्रामस्थ व आदिवासी बांधव संतप्त झाले. या घटनेविरोधात शनिवारी कळवण पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन सुरू असताना आंदोलनकर्ते व पोलिसांमध्ये जोरदार वाद झाला. यानंतर जमावाने पोलीस ठाण्यावर दगडफेक केली. या दगडफेकीत पोलीस वाहनांचे काच फुटले असून एक पोलीस कर्मचारी तसेच घटनास्थळी उपस्थित पत्रकार जखमी झाले आहेत. आंदोलनकर्त्यांचा आरोप आहे की मजूर विठोबा पवार याचा खून झाल्याचा संशय असून संबंधित शेतकरी व त्याच्या मुलावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा. या मागणीवरून परिस्थिती तणावपूर्ण बनली. दरम्यान कळवण खुर्द येथील शेतकरी बापू त्र्यंबक शिंदे यांच्या शेतात विठोबा पवार मजूर म्हणून काम करत होता. शेतमालक बापू शिंदे व त्यांचा मुलगा राहुल शिंदे यांनी पवार याला मारहाण केली व त्याचे अपहरण केल्याचा आरोप पवार यांच्या नातेवाईकांनी केला आहे. या घटनेनंतर ग्रामस्थ व आदिवासी समाज प्रचंड संतप्त व्यक्त करत आहेत. कळवण पोलिसात अपहरण गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलीस ठाण्यात अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. घटनेनंतर संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू केले आहे. नेटवर्क मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश गायकवाड, पुनद खोरे, कळवण.
एफ I R दाखल केलेली आहे. त्याचा तपास मी स्वतः करतोय. अॅट्रॉसिटी गुन्ह्याचा तपास आहे, मी स्वतः करतोय. तपासामध्ये जे काही चांगल्या क्वालिटीचा तपास करून योग्य मॅक्झिमम शिक्षा करून द्यायची ही जबाबदारी माझी आहे आणि त्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य लागेल. आपण सगळे जर सोबत गेलो तर बसणार, तपास तसाच राहून जाणार. कालपासून आम्ही इथं आहे. आपल्यातले बरेचसे लोक कालपासून इथं आहेत, सगळ्यांना माहिती आहे. काल पण बऱ्याच ठिकाणी शोध घेतलेला आहे. आता सुद्धा काही टीम बाहेर आहेत, आमच्या शोध घेत आहेत. लवकरात लवकर त्याचा शोध घेऊन आम्ही पुढील.